का वहिनी कुठं आहे नवरा शेतात चालले काय लावले अहो कपाशी लावली कपाशी तुमच्या छानी वांद्रा का कपाशी सोयाबीन भुईमुग लावा तुम्ही आमची कपाशी पाहिली का अहो तुम्ही आमच्या डेप्युटी कपाशी बघा एका झाडाला पन्नास ते पंचावन्न बोंड आलेत तुमच्याला फक्त पन्नास पंचावन्न आमच्याला शंभर तीनशे बोंड आहेत आणि ते पण एवढा ले काही नका बापर मारू अहो तुम्ही माझ्या बरोबर चला तुम्हाला दाखवते आमची कपाशी चला बर हा चला चला तुम्हाला दाखवतेच आज माझी कापाशी इकडं काय मग फिरले का डोळे बोंड आहेत का काय आहेत एका झाडाला आहेत ना दीडशे बोंड आहेत समजलं का एकही कमी भरणार नाही जास्त भरतीन आमच्या डिपोटीत झाले ना अजून येऊ शकते पाच सात बोंड आले त्याला तुम्ही बियाणं कोणतं वापरलं आशा नव्वद अकरा याची खासियत माहिती काय या झाडाला पानं कमी बोंड जास्त आणि पानं कमी असल्यामुळे काय होतं याला कीड लागत नाही आणि अजून एक पाणी कमी होऊ नाहीतर तर होऊ ह्या पिकावर काही फरक पडत नाही मनासारखं कापाशी भेटते आणि बरं का घंटन भाऊजी या झाडाच्या जा खोड्यापासून तर शेंड्यापर्यंत प्रत्येक बोंड्याची साईज सारखी एकही कमी नाही जास्त नाही आणि मेन म्हणजे दिवाळीच्या आत लक्ष्मी घरात अय लोहि तुमची दिवाळी म्हणजे एकदम लईत जोरदार होणार दनक्यात ना झाडे नाथ नाद आहे मग मी ना हेच बियाणं आणायला सांगतो नाव काय म्हणले याच आशा नव्वद अकरा आशा नव्वद अकरा आशा नव्वद अकरा आशा नव्वद अकरा तुमचं झालंय सोयाबीनचं खळ आताच मळणी यंत्र बाहेर काढले वावरात नाही का त्यांना पाठवून माझं होऊन जाईल सगळं आमच्या शेतातले ना आमच्या चुलतेच राहिले तेवढं लग्न तो पाठवून काय गळायला लागले सगळं वाढून काय सांगतो सगळ्यांचं सोयाबीन सगळ्यात काढले मळणी यंत्र आला हिंड फिर असता सोयाबीन तिकडे वाळा ना आला येऊ डिप्युटी काय तुम्ही ना झिरो आहे झिरो मग काय झालं आता ती काय कापाशी लावली काय त्याला दहा दहा पंधरा पंधरा बोंड आले झाडाला सरपंच आता उज्वला वहिनीच्या शेतातून जाऊन बघितलं एका झाडाला दीडशेच्या पुढे बोंड आहेत सगळे एका साइज मध्ये हा काय सांगतो खरंच सांगतोय दीडशे बोंड दीडशे पेक्षा जास्त चे कोणचं मान वापरलाय अशा नव्वद अकरा हे काय ती पडलेली पिशवी बी आणली उचलून मी आयला अशा नव्वद अकरा पै ना खरं सांगत होतो गेऊ हा आयला डिप्युटी मग आपलं चुकलंच राह आपण काय कुठल्या कपाशी लाईत बसलो राह आयल माझा लय तोटा झाला मग बरं तीन एकर तीन चार एकर कपाशी आहे खाली हा मग तेच झालं ना आता आपल्या वावरात दररोज बघतो ना मी तिथं बघून पार माझं म्हणजे अचंबित झालो मी अशा लवकर गोष्टी सांगायचं नाही तू लोकांचं पीक आल्यावर सांगायला लागला कोणतं नव्वद अकरा एक काम करा पुढच्या वेळेस ना आपण हेच घेतला गेलो एवढं काम चांगलं केलं तू हाँ। हाँ? एक समान बोंड सगळे सारखेच आहेत का सारखेच मग आम्ही लावून पहिले आणि दीडशे दीडशे पेक्षा जास्त तू आता पुढच्या वेळेस मला पेरायच्या आधी आठवण करून द्यायच्या आशा नव्वद अकराची हे कर ध्यानात दे आणि जपून ठेव पुढे तस काही नाही आपल्या लक्षात राहील जपून ठेव नाही त्याच्यात तांबाकू घालून ठेवशील काही हा जपून ठेवू आपल्या मला जा दा, दाखवून देते मळणी यंत्रवाले चला बर ते सोयाबीन पोणी घेऊन ये गे। हा घेऊन येतो गावात नवीन दिसतय तुम्ही कोण आहे हा आम्ही सोयाबीनचे व्यापारी आहे हा आम्ही तर सोयाबीन बघायला आलो आमचं गाव म्हणजे सोनेवाडी आहे ना आमची म्हणजे सोयाबीनचं बाहेर घरच म्हणजे नंदन हॉटेल नंदन वन नाही बरं का हे सोयाबीनच्या नंतर अच्छा अच्छा बर आम्हाला सोयाबीन घ्यायचंय भेटेल ना लय जाण्याकडे सोयाबीन आहे गावात काय भाव घ्या जमन ना च्या भावाने घेतो आम्ही शेचाळीसशे हा मी तुम्हाला गिरायक बघून देतो बेचाळीसशे नि बर तीनशे तीनशे माल द्यायची बरं शंभर रुपये तुम्हाला डिस्काउंट जमान ना जमान नाही चला चला हरकत नाही वाटतंय आम्हाला तर लय सोयाबीन आहे काढायलाय म्हणून शेचाळीसच्या भावानी भावानी आलो इथं खरं सोयाबीनचा आहे ना भाव कमी होतोय तीन हजार रुपये कोण म्हणलं तुम्हाला शेअर मार्केटला बघितलं मी शेअर मार्केटला आज झाला बेचाळीसशे उद्या होईन येऊन कोण म्हटलं काय डोकं लावतात नॉलेज येत नाही टीव्ही बघत झाला बातम्या बीत्या जरा भाव कमी झालाय खरं हा आणि ना आता हाय भाऊ बेचाळीसशे विकून टाका नाही नाही चाळीसशे रुपये भाव मी कालच ऐकलं होतं चौकशी करा जरा गावात ऑनलाइन चेक करा या काड्या कुडे निवडण्यापेक्षा नाही टाका जागेवर जागेवर कोण घेईन मी देतो व्यापारी तुम्हाला व्यापारी हा बेचाळीसशे रुपयांनी जाईल सोयाबीन सगळा तुमचा निवडायचा नाही काही नाही फक्त तुम्ही गोण्या भरून ठेवायच्या तेही तीन वजन करते घेऊन जातील पैशाची जबाबदारी माझी दहा दिवसांनी तुम्हाला पैसे भेटतील दहा दिवसांनी हा नाही भेटले मग मी आहे ना बघा तुम्ही जबाबदार हा मी जबाबदार कष्टाने आहे काय मला माहित नक्की कष्ट लागतील मग दहा दिवसांनी बेचाळीसशे रुपयांनी पैसे भेटतील दहा दिवसांनी नक्की ना नक्की चालन चाल ना हा नको भरून ठेवा हा पाठवतो हो त्यांना बरोबर हे बाकीच कुठे घरी ठेवायचं घरी ठेवायचं झालं सगळं भरून हा झालं सगळं सगळं एवढंच राहिले आता हा ना बेचाळीसशे रुपयांनी देऊन टाक बेचाळीसशे रुपयानी हा अरे बा पंचाळीसशे रुपये रेट चाललाय कमी झाला काल शेचाळीसशे होता आज बेचाळीसशे हो, उद्या एकोणचाळीसशे आहे एकोणचाळीसशे हा तर आता द्यायचं का मग अजिबात नको म्हणते बाबा ते गावात चार ठिकाणी विचार पण दिलाय बेचाळीसशे पण दिला भाव कमी होत चाललेले मार्केट मध्ये सोयाबीनची आवक वाढली अरे पण जर बाजार वाढवून काय करायचं बरं नाही वाढत बाजार आता जबाबदार कोण मग बाजार वाढवून बघा मी मी जरी नाही चल डेपोटी जबाबदार चल बर ठीक आहे आणि पैसे तुला दहा दिवसांनी भेटते ना नक्या? नक्की नक्की मी व्यापारी पाठवून देतो वजन करून त्यांना देऊन दिवसांनी माझ्याकडून पैसे घेऊन जा चाल ते लवकर बेचाळीसशे आपण हा बेचाळीसशीपुटी जरी नीट सगळ्या बरं बर काही गुन्ह्या तो कमी भरल्या काय सोयाबीन बेचाळीसशे नेड लागलं काय तुला शेचाळीसशे रुपये भाव आप हो चालू आहे आपलं आले काय होत चाललाय आधी शेचाळीसशे मग बेचाळीसशे मग एकोणचाळीसशे असं हो डेपुटी हा तुमच्या विरोधात तक्रार आहे कोणाची कोणाची अहो शेतकऱ्याचा माल कवडी मोल भाव घेता हा आणि स्वस्तात विकता आता यांची तक्रार आहे म्हणून मी कच्च्या कागदावर घेतली आपल्या संबंध असल्यामुळं लक्षात घ्या गोष्ट हा पण कोणत्या शेतकऱ्याचा माल घेतला मी माल घेतला माझं घरचं सोयाबीन ये तक्रार मी पक्की घेतली आहे तुम्ही समजून घ्या आज सुद्धा तुम्ही नाटके करू नका ना आपले संबंध आहेत म्हणून आणि तुम्ही हे दोन शेतकरी समोर आहेत ना तुमच्या या दोघांचं तुम्ही कवडीमोल भावनी घेतलं तिकत विकता यांना पैसे देत नाही आपले संबंध असले कागदावर घेतली पण मी माझ्या वरिष्ठांच्या पुढे जाऊ शकत नाही उद्या जर पक्की तक्रार आली तुम्हाला मला अटक करावं लागणार वॉरंट टाळावंच लागणार माझ्या हातात काय राहणार नाही दोन मिनट खेडकर साहेब मला काय याच्यातलं काहीच कळणार बाबा काय तक्रार कधी माल घेतला तुमचा माणसं पाठवता आमच्या घरी कमी भावात माल घेत जास्त भाव तिकडे विकतावाय अहो नाही मी कोणचे नाही माणसं पाठवते असं करता तुम्ही तरी वाटलं पाहिजे तुम्हाला डेप्युटी काय तरी कुठून पाठवता तिकडे सेम दोघांनी विषय बरं का बघ कोणचे माणसं होते माझे तुमचे माणसं होते कोणचे माणसं होते माझे मला सांगा ना झाले होते तू कोणचा माल घेतला काय कुठं सोयाबीन केलं तो काय केलं मी व्यवसाय चालू केला कधी आता माग दहा बारा दिवसापूर्वी आणि मला कसं कळालं नाही तू माझ्या मला व्यवसाय कळाला नाही तुझा काय चालू केला दिलं का पैसे अरे तुला एक कुठे सांगितले कुणी होते अरे मोठ्या कष्ट नाही शेतकरी काम कष्ट करून सोयाबीन काय याच्या भावा दिले का तू काय भावान दिले बेचाळीसशे शेचाळीस रुपये भाव चालू होता बेचाळीसशे कमी दिलं ते म्हणले बेचाळीसशे तीनशे तीन खरं बोल खरे बोल खरे बोल पंचे बेचाळीस मला बस का मी सांगितलं होतं तुला नाही मग सोयाबीन घे म्हणून तो मला सांगितलं होतं सोयाबीन घेतलं म्हणून हे बघा बरं असं कुठं नाही साहेब ते मला काही सांगू नका आता दोन दिवसात यांचे पैसे जसे ऍडजस्ट होते तुम्ही तसे द्या नाही दिले तर यांच्या म्हणण्याप्रमाणे मला तुम्हाला अटक करावं लागेल आणि तुम्हाला सांगतो दोघांना दोन दिवसात जर पैसे नाही आले तर ठीक नाहीतर मला तिकडे यायचं सुद्धा नाही मला डायरेक्ट फोन करायचा मी डायरेक्ट पिंजरा घेऊन येतो चालेल माझ्या हातात काही नाही आता मी काहीच करू शकत नाही बरं जा साहेब होतो मी काहीतरी करतो बघा डेपू तुम्हाला काय करायचं करा अरे तुम्हाला दोघांना कसं कळलं तुम्ही मला घरी जाऊन विचारायचं माणूस आणि तर माझ्याकडं दहा दिवसांनी तुम्ही माझ्याकडे आले पोलीस घेऊन आले गावातला आहे मी तुमच्या मला पिंजरा घेऊन आता पिंजऱ्यात गेलो कसा दिसन मी डेपूट तरी स्पष्ट सांगितलं तुम्ही जाऊ दोषीला तुमचं नाव घेतलं होतं म्हणून आम्ही तुमच्या इथं आलो अरे काय करू तुझं मी काय करू बाबा मला तू आता सगळं काय लावायला लागलाय फक्त घर राहिले मग शिल्लक आता ते तुम्ही नंतर बघा तुमच्याकडे बघा बाबो झाली जो की मी माफी मागतो तुमचं किती का तिने काही पैसे तुम्हाला नाही चुना लावला ना मला लावला, लावलाय जाबो सुजेताबाई जातो तुम्ही तुमचे पैसे मी उद्या करतो माझं एवढं सोयाबीन जाऊ द्या सोयाबीनची पट्टी आली की मी तुमचे पैसे देतो आता माहिती कष्ट गेलेच वायाला तुम्ही जातात दोन दिवसात तुम्हाला पैसे पोहोच आणि ते खेडकर साहेब जाऊ नका ते नवीन साहेब आले दोन दिवसात पैसे पाठवा बघितला हो तो प्रेम जाळलेल्या सोयाबीन वाली चोंड कसं बोलत होता जाळ्यावाले सोयाबीन तू कसं जातो तिकडे तुला कोण जाय सांगितलं तिकडं तिकडे जाऊन माझी बदनामी करतो असे मग धंदे करतो बाहेर अरे तुला कळत कसं नाही किती बारा सांगितलं मी तुला आणि तू आता कोणाचं काय करावं हे हो तरी कळत आहे का आ, अरे रातून दिवस कष्ट करून हे बळी राजा माल कमवतोय आणि तुमच्यासारखे काही लोक कवडी मॉल त्याचा देत हे बरोबर आहे का हा काय म्हणतो आली तो तू बघतो ना, ना।, ना मी किती कष्ट करतोय ते किती कष्ट लागत आहेत त्याला लेकर बाळा सोडून रात्र दिवस शेतीमध्ये राबवं लागतं आणि त्या शेतीतून येणाऱ्या पैशावर शे। त्यांनी किती नियोजन केलेलं असतं पोरीचं लग्न असतं पोरांच्या शाळा असतात मग लोकांचं कर्ज मिटायचं असतं व्यापारीचे जिथून खत आणले त्यांना पैसे द्यायचे असते आणि तुमच्या जर अशा लोकांनी फसिल ते फाची नाही याचं तर काय करीत आणि वरु लोक म्हणतात शेतकऱ्याला काय काही जमत आहे अरे असं नसतं जरा काही गोष्टी ध्यानात घ्याव्या लागत आहेत त्याच्यापासून आपण जगतो त्याच्यापासून खातो त्याला दे नको आता नाही आता अरे तू सुधारशील पण सगळ्यांनी सुधारायला पाहिजे सुधरण शेतकरी राजा जर सुधारला ना तर अजून आपला भारत चांगला याच्यावर येईल कळलं का तुला आता मला सांग ना हा की पैसे द्यायची बारी आली की नाही आता त्या सुजिताबाईने कष्ट केले श्यामेचे आपले त्या प्रेमाच्या घरी किती जमीन आहे ते गेलो ना सोयाबीन आणि काय की तुझ्या तीनशे रुपयाने काय झालं शेवटी त्यांच्या मुलाबाई तळताळ लागले ते वेगळे बाबा तुला हात जोडून विनंती परत असं करू नको गेमा शेतकऱ्याला तर नको पसू बर का हे जाऊ द्या आपण थोडे म्हणून आपल्याला काय नाही हे एकूण पैसे देऊ म्हणजे एखादा गोरगरी बसला फाशीच घेऊन ठेव कळालं का तुला फाशी घेऊन ठेव अरे एवढंच कळलं तुला कळालं का सगळं शेतकऱ्याला फसवायचं नाही हा बस एवढं लक्षात ठेव जो अन्नदाता आहे ना त्याला तरी नको फसू आता जा तू गोरं सोड नको डोका दिवसभर मा डोकं भानपान करीत राहील आता मला टॅम्प घेऊन होतो